हॅलो फ्रेंड्स, MPSC कडून 26 एप्रिलला PSI, STI आणि सहाय्यक कक्ष अधिकारी यांची रिक्त जागे भरण्यासाठी एकूण 1008 जागांची जाहिरात आली आहे. त्याची परीक्षा 26 जुलै रोजी होणार आहे आणि जवळपास 3 महिन्यापूर्वी आयोगाने ही जाहिरात काढली आहे. जर तुम्ही फ्रेशर आहात तरी सुद्धा 3 महिन्यामध्ये बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होऊ शकतो. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की त्यासाठी कुठली पुस्तके वाचली पाहिजेत आणि कुठल्या क्रमाने वाचली पाहिजेत. तर आज मी तुम्हाला त्याविषयी माहिती सांगेल. तर चला तर बघूया की कुठली कुठली पुस्तके वाचायची आहेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण पाहू की ह्या परीक्षेसाठी किती विषय आहेत आणि कोणते कोणते विषय आहेत. तर एकूण 7 विषयांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पहिला विषय आहे इतिहास, त्यानंतर भूगोल, त्यानंतर अर्थशास्त्र, त्यानंतर राज्यघटना, पाचवा आहे विज्ञान, सहावं आहे चालू घडामोडी आणि सगळ्यात शेवटी गणित. असे एकूण 7 विषय आहेत आणि 3 महिन्यामध्ये तुम्हाला या 7 विषयांचा अभ्यास कव्हर करायचा आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण इतिहास या विषयाकडे जाऊ. इतिहासाचा अभ्यास करत असताना सर्वात पहिल्यांदा तुम्ही 5वी ते 11वीची सर्व क्रमिक पुस्तके वाचा, जी आपल्या महाराष्ट्र शासनाची बोर्डाची पुस्तके आहेत ती. आणि वाचत असताना महत्त्वाच्या शब्दावर अंडरलाईन करत चला किंवा तुम्हाला एखादं वाक्य महत्त्वाचं वाटलं तर पुस्तकाच्या वरती जी जागा असते त्यावरती तुम्ही ते एकदम शॉर्टमध्ये लिहित चला, म्हणजे तुम्हाला रिव्हिजन करताना त्याचा खूप फायदा होईल. आणि ही क्रमिक पुस्तके आहेत तेवढी काही महत्त्वाची नाहीत असं समजू नका, कारण ह्यामधून सुद्धा प्रश्न विचारू शकतात. त्यानंतर आधुनिक भारताचा इतिहास हे ग्रोवर यांचं पुस्तक आहे, ते खूप मोठं पुस्तक आहे. तर यासाठी तुम्ही पहिल्यांदा सिलेबस घ्या आणि सिलेबसमध्ये जे जे पॉईंट आहेत ते ते पॉईंट तुम्ही ह्या पुस्तकातून बाजूला काढा आणि तेवढीच पॉईंट वाचा, म्हणजे तुमचा टाईम कमी जाईल. आणि त्यानंतर इंडिया स्ट्रगल फॉर इंडिपेंडन्स हे बिपिन चंद्रा यांचं पुस्तक आहे. ह्या पुस्तकातले जवळपास सगळे चॅप्टर महत्त्वाचे आहेत, त्याच्यामुळे हे पुस्तक तुम्ही पूर्ण वाचा. यानंतर भूगोल या विषयाकडे वळू. भूगोलाचा अभ्यास करत असताना सर्वात पहिल्यांदा तुम्ही 5वी ते 12वीची क्रमिक पुस्तके वाचा आणि याचबरोबर NCERTचे 11वी आणि 12वीची पुस्तके सुद्धा जरूर वाचा. आणि जर तुमच्याकडे NCERTचं पुस्तक नसेल तर तुम्ही ते ऑनलाईन डाउनलोड करू शकता किंवा स्मार्टफोनमध्ये NCERTचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला पाहिजे असलं ते पुस्तक तुम्ही डाउनलोड करू शकता.
आणि ह्या आता PSI, STI आणि सहाय्यक कक्ष अधिकाऱ्याचा अभ्यास करत असताना महाराष्ट्राच्या भूगोलकडे विशेष करून लक्ष द्यायची गरज आहे. त्यासाठी खतीब यांचं पुस्तक एकदम बेस्ट आहे, जे की के सागर पब्लिकेशनचं आहे. त्यामुळे हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. आणि सौदी यांचे सुद्धा भरपूर पुस्तकं आहेत, तर कन्फ्युजन होतं कोणतं वाचायला पाहिजे. तर प्रिलिमसाठी भूगोल आणि पर्यावरण हे पुस्तक यांचं खूप चांगलं आहे. आणि त्याचबरोबर अभ्यास करत असताना ऑक्सफर्डचं ॲटलस बुक सोबत ठेवा, कारण ह्या ॲटलसमध्ये खूप डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. नवनीतच्या ॲटलसमध्ये तेवढं काही विशेष असं माहिती नाही आहे, त्याच्यामुळे हे ॲटलस तुम्ही विकत घ्या. आणि अभ्यास करत असताना नकाशाच्या साहाय्याने जर तुम्ही भूगोलाचा अभ्यास केला तर तुम्हाला याचा खूप फायदा होईल. यानंतर आपण इकॉनॉमिक्स या विषयाकडे वळू. यासाठी सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही 9वी आणि 10वीचं क्रमिक पुस्तक वाचा आणि त्यानंतर NCERTचं 11वीचं पुस्तक वाचा. जर तुम्ही पहिल्यांदाच इकॉनॉमिक्स वाचत आहात आणि तुम्हाला याविषयी काहीच माहिती नाहीये तर अभ्यासाची सुरुवात Ranjan Kolambe सरांच्या पुस्तकातून करा, कारण सरांनी खूप छान पद्धतीने माहिती दिली आहे आणि वाचायला सुद्धा हे पुस्तक सोपं आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे पुस्तक पहिल्यांदा वाचा आणि त्यानंतर तुम्ही किरण देसले सरांचं वाचू शकता. पण 3 महिन्याच्या कालावधीत इकॉनॉमिक्सची 2 पुस्तकं वाचणं तुम्हाला थोडं जड जाईल, त्यामुळे मी तर म्हणेन की फक्त Ranjan Kolambe सरांचंच पुस्तक वाचा आणि त्याचाच चांगला अभ्यास करा. आणि त्यानंतर आर्थिक पाहणी जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही करा, हे कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर आपण एका स्कोरिंग विषयाकडे वळू, तो म्हणजे पॉलिटी किंवा राज्यघटना. हा स्कोरिंग विषय ह्यासाठी आहे कारण यामध्ये अर्थशास्त्रासारख्या किचकट संकल्पना नाही आहेत, एक सरळ सरळ गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही ह्याचा चांगला अभ्यास केला तर तुम्हाला परीक्षेमध्ये याचा खूप फायदा होऊ शकतो. याचा अभ्यास करत असताना सगळ्यात पहिल्यांदा 11वी आणि 12वीचं राज्यशास्त्राचं पुस्तक वाचा आणि त्यानंतर एक सुभाष कश्यप सरांचं आपली संसद पुस्तक आहे, हे एक छोटंच पुस्तक आहे आणि खूप छान माहिती दिली आहे संसदेविषयी, हे पुस्तक सुद्धा जरूर वाचा. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी भारतीय राज्यव्यवस्था हे Laxmikant सरांचं आणि कोळंबे सरांचं पुस्तक आहे. तर या दोन्हीपैकी तुम्ही एकच पुस्तक वाचा. Laxmikant सरांचं इंग्लिशमधून पुस्तक आहे, मग हिंदीमध्ये पण आहे ते, आणि कोळंबे सरांचं मराठीत पुस्तक आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही कोळंबे सरांचंच पुस्तक वाचायला पाहिजे, कारण जवळपास ते पुस्तक सारखंच आहे, म्हणजे Laxmikant सरांसारखंच कोळंबे सरांनी सुद्धा एका सोप्या शब्दात लिहिलेलं आहे. यानंतर आपण एका महत्त्वाच्या विषयाकडे येऊ, ते म्हणजे सामान्य विज्ञान, जनरल सायन्स.
याचा अभ्यास करत असताना सगळ्यात पहिल्यांदा 5वी ते 12वीची क्रमिक पुस्तके वाचा. आपल्या महाराष्ट्र बोर्डाच्या पुस्तकामध्ये खूप छान माहिती दिली आहे आणि संकल्पना आपल्या लवकर क्लिअर होतील. जर तुमचं सायन्स बॅकग्राऊंड नसेल तरीसुद्धा काही हरकत नाही, हे पुस्तक वाचून तुम्हाला विज्ञान या विषयामध्ये गोडी निर्माण होईल. त्यानंतर लुसेंट पब्लिकेशनचं एक सामान्य विज्ञानचं पुस्तक आहे जे की हिंदी आणि इंग्लिशमध्ये मिळतं आणि UPSCचे विद्यार्थी जास्त करून हे पुस्तक वाचतात. हे पुस्तक छोटंच आहे आणि खूप छान माहिती दिली आहे, त्यामुळे हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. आणि कोळंबे सरांचं विज्ञानाचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा वाचून घ्या. सरांनी खूप कमी शब्दामध्ये खूप जास्त माहिती सांगितली आहे, त्याच्यामुळे हे पुस्तक सुद्धा तुम्ही एकदा वाचा. आता आपण करंट अफेअर्स या विषयाकडे वळू. या विषयाचा अभ्यास करत असताना त्याचा कुठला पर्टिक्युलर सिलेबस नाहीये, त्यामुळे तुम्हाला सगळ्या घटकांचा अभ्यास करावा लागेल. जसं की अर्थशास्त्रामधल्या चालू घडामोडी, विज्ञानामधल्या चालू घडामोडी किंवा राजकारणामधल्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्यासंबंधी किंवा ज्या सरकारच्या नवीन योजना येतात त्यासंबंधी करंट अफेअर्सचा सिलेबस बऱ्यापैकी मोठा आहे. तर याचा अभ्यास करत असताना तुम्ही कमीत कमी 3 न्यूजपेपर वाचले पाहिजे. म्हणजे जसं की पहिला लोकसत्ता, त्यानंतर महाराष्ट्र टाइम्स आणि त्यानंतर द हिंदू. लोकसत्ता वाचत असताना तुम्ही त्याचं संपादकीय जरूर वाचा आणि तुम्हाला जी कुठली माहिती महत्त्वाची वाटेल त्याचं कात्रण कापून घ्या आणि तुमच्या वहीमध्ये जपून ठेवा आणि परीक्षेच्या वेळेस तुम्ही ते कात्रण तुम्ही वाचा, म्हणजे तुमचं रिव्हिजन होईल. कारण की खरं तर नोट्स काढायला पाहिजेत, पण 3 महिन्यामध्ये जर तुम्ही नोट्स काढलात तर तुमचा टाईम जाऊ शकतो, म्हणून तुम्ही कात्रण काढून तुमच्या जवळ ठेवा. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये सुद्धा ह्याचं सुद्धा तुम्ही संपादकीय वाचलं पाहिजे आणि द हिंदूमध्ये सुद्धा जेवढं तुम्हाला पॉसिबल असेल तेवढं तुम्ही वाचा आणि ह्याचं सुद्धा संपादकीय वाचा. हे 3 पेपर जर तुम्ही वाचलात तर तुम्हाला दुसरे कुठले न्यूजपेपर वाचायची गरज नाही. आणि सध्या मार्केटमध्ये भरपूर असे मॅगझिन आहेत करंट अफेअर्सचे, पण जर तुम्ही युनिक बुलेटिनचं वाचलं तर तुमचं बऱ्यापैकी कव्हर होऊ शकतं, दुसरा काही वाचायची गरज नाही. आणि युनिकचंच एक देवा जाधवर सरांचं पुस्तक आहे, ते सुद्धा तुम्ही एकदा परीक्षेच्या आधी वाचून घेऊ शकता रिव्हिजनसाठी. त्यानंतर एक स्कोरिंग सब्जेक्ट पाहू.
गणित आणि बुद्धिमत्ता. यासाठी जी किरण यांचं पुस्तक आहे त्याचा तुम्ही अभ्यास करा, त्यातून प्रॅक्टिस करा, तर तुमचं बऱ्यापैकी सिलेबस कव्हर होईल आणि दुसरे कुठल्या पुस्तकातून प्रॅक्टिस करायची गरज नाही. तर ही झाली पुस्तकांची यादी. जर तुम्हाला या परीक्षेच्या सिलेबसचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण मी लवकरच त्याचा व्हिडिओ अपलोड करणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनवरती जरूर क्लिक करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.